अंजुर दिवे गावच्या सरपंचपदी संदीप पाटील यांची वर्णी. भिवंडी तालुक्यातील मानाची ग्रामपंचायत असलेल्या म्हणजेच अंजुर दिवे गावच्या सरपंचपदी संदीप पाटील यांची बिनविरोध निवड झाली असल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी लावली हजेरी. अंजुर दिवे ग्रामपंचायत ही मानाची ग्रामपंचायत असून आज या ग्रामपंचायत सरपंचपदी संदीप पाटील यांचा एक अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली.
संदीप दिलीप पाटील यांचा एकमेव अर्ज दिलेल्या मुदतीत प्राप्त झाला आहे. त्यामुळं तो अर्ज वैध असल्यामुळं संदीप दिलीप पाटील यांची बिनविरोध सरपंचपदी निवड झाल्याचे मी आज जाहीर करतो.
यावेळी नवनिर्वाचित सरपंचांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी प्रसिद्ध उद्योगपती अरुण आर पाटील, जिल्हा परिषद सदस्य देवेश पाटील, पंचायत समिती सदस्य विकास भोईर, दिलीप शेठ पाटील, समाजसेवक लालचंद पाटील, विनोद पाटील, माजी सरपंच हनुमान पाटील व पाटील एकता कमिटीचे सर्व सदस्य व संदीप पाटील यांचे कुटुंबीय, संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील व परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, समाजसेवक, प्रमुख मान्यवर व महिला भगिनी देखील उपस्थित होत्या. शुभेच्छांचा कार्यक्रम आटोपल्यानंतर नवनिर्वाचित सरपंचाची संपूर्ण गाव परिसरातून विजयी मिरवणूक काढण्यात आली.
तसेच मी संदीप यालाही या ठिकाणी धन्यवाद देतो की सर्वांनी मिळून मिसळून ठरवलं की कुठल्या पद्धतीने किती कालावधी सरपंच आणि उपसरपंचाचा राहील. असंच एकमताने आणि एक आपल्या माननीय श्री खासदार साहेब कपिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतची पुढची कामं त्यांनी पार पाडावी. आर सी पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आणि खासदार साहेबांच्या आशीर्वादाने या गावकीची कामं बरीचशी ठरल्याप्रमाणे आपले देवेश पाटील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बरीचशी कामं पूर्ण झालेली आहेत.
संदीप पाटीलनी पुढे गावच्या विकासासाठी स्वतःही प्रयत्नशील राहिले पाहिजे. आपल्या नेतृत्वाकडेही प्रयत्न करून गावचा जास्तीत जास्त चांगला विकास करता कसा करता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मी सर्व सदस्य, आजी माजी सरपंचांचं मनापासून अभिनंदन करतो व त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संदीप दिलीप पाटील यांची आज ग्रामपंचायत हवेदिवे सरपंचपदी निवड झालेली आहे.
त्याला इथे घेऊन ये ना रांजणीला.
मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो.